जिल्हाधिकारी साहेबांना भेटून निवेदन दिलेलं आहे. आम्ही सगळ्या सर्वांनी आमची मागणी परभणी जिल्ह्यामधले जिंतूर तालुका असेल, विविध परभणी जिल तालुका असेल आणि विविध महसूल मंडळं असतील, या महसूल मंडळांना सर्वांना समान न्याय देण्यात यावा या बाबतची मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. सन्माननीय जिल्हा अधिकाऱ्यांना आमची विनंती आहे, तुम्ही आम्हाला रस्त्यावर येण्याची वेळ येऊ देऊ नका. आम्ही ऑगस्ट असेल, जुलै असेल, सप्टेंबर असेल, त्या महिन्यामध्ये आपण ज्या ठिकाणी शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, आपणाला अहवाल सगळे प्राप्त आहेत, आपणाला सगळी माहिती सन्माननीय तहसीलदारांनी दिलेली आहे, त्या हिशोबानं आम्हाला सर्वांना समान न्याय द्या ही मागणी ह्या ठिकाणी आम्ही केलेली आहे. आमचं म्हणणं काय, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट समान मदत द्या. परंतु परभणी जिल्ह्यामध्ये काही प्रसारमाध्यमांवर काही लोक आव आणण्याचा प्रयत्न करत होते, एकशे अठ्ठावीस कोटी आले, एकशे अठ्ठावीस कोटी आले, परंतु प्रत्यक्षात एकशे अठ्ठावीस कोटी कुठं आले हे कोणालाच माहिती नाही. अठ्ठावीस एकशे अठ्ठावीस कोटी आले एवढे माहिती आहे, परंतु परभणी जिल्ह्यामध्ये जिंतूर तालुका वगळला गेला, मानवत तालुका नाही, गंगाखेड नाही, अशा अशी परिस्थिती असताना प्रशासन करतंय काय? या ठिकाणी जिंतूर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, परभणी जिल्ह्यामध्ये अक्षरशः शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, शेतकऱ्यांवर अन्याय या या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं चालू आहे, परंतु आम्ही अन्याय खपवून घेणार नाही. येत्या एकोणतीस तारखेला जिंतूर तालुक्यातील कोकपाटीवर रास्ता रोको आंदोलन आम्ही त्या ठिकाणी करीत आहोत. तर प्रशासनाने याच्यावर वेळीच लक्ष दिलं पाहिजे आणि आमच्या मागण्यांबाबत सकारात्मक विचार केला गेला पाहिजे आणि आमच्या जे काही मागण्या आहेत त्या समजून घेतल्या पाहिजे आणि त्याला न्याय दिला पाहिजे, एवढं बोलून थांबतो.
दीड महिना झालं पावसानं थैमान घातले महाराष्ट्रात आणि परभणी जिल्ह्यात एवढं भयानक अतिवृष्टी झाली आणि तुटपुंजी मदत एकशे अठ्ठावीस कोटी, गेल्या वर्षी पाचशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये परभणी जिल्ह्याला आले होते. या हरामखोर मंत्र्यांना वीस वीस टक्के वाढ केली, गाड्या घ्यायला बंगले घ्यायला यायला. त्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्याचे क्वाडचा खर्च वीस लाख रुपये दाखवला. अरे आमची मदत वाढवायच्या ऐवजी या प्रशासनानं आठ हजार पाचशे केली, गेल्या वर्षी तेरा हजार सहाशे होती, बागायतीसाठी तेहतीस हजार होती. अरे हे सरकार हे गेंद्याच्या कातडीचं सरकार आहे, हे काहीच देणार नाही, हे सगळं भुलताप आहे. आणि एवढा पाऊस असून सुद्धा मंडळाची आणेवारी गेल्यावर तुम्ही सगळं तुमचेच यंत्र आहे, तुमचेच प्रशासन आहे, तुम्ही तुमच्या प्रशासनातून अहवाल मागून घ्या आणि सरसकट परभणी जिल्हा दुष्काळ जाहीर झाला पाहिजे. महाराष्ट्र जर परभणी महाराष्ट्र जर दुष्काळ नाही झाला झाला वल्ला तर नेपाळ होईल, लक्षात ठेवा. क्षेत्र शेतकरी जर उद्रेक करेल ना तर धडकी पड सुटणार नाही, हे लक्षात असू द्या. शी शेतकरी म्हणून मी घोषणा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.